Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग असणार आहे नागपंचमीनिमित्त. तुम्ही पण राहा माझ्यासोबत. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे कशी नागपंचमी साजरी करतात तेच ह्या व्लॉगमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आत्ताच देवपूजा झालेली आहे. आता आपण नागोबाची पूजा कशी करतात आमच्याकडे ते बघू. आमच्याकडे आहे ना मोदक दाखवतात नागपंचमीला नैवेद्य गोड म्हणून. आता मोदकाची चव करून घेतलेली आहे आणि इकडे वरण शिजत आहे आणि इथे ही माठाची भाजी झालेली आहे. आता आई एकीकडे आहे ना, आमचे तर नागपंचमीला अशा छोट्या वाट्या करतात, त्याच्यात सगळं नैवेद्य दाखवतात, तर ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अशा ना वाट्या करायच्या असतात. आता नंतर ह्या वाट्या झाल्या की मग नागोबाला आम्ही घरी आणणार. छोटू आमचा झोपलेला आहे.
त्याच्यात त्याच्यात बरं कडधान्य हे बी टाकायचे असं सांगा.
वाट्या बनवणार ते.
पाच वाट्या बनवणार, त्याच्यात दही, दूध, गोड आणि साखर असे ठेवायचे असतात त्यात.
अच्छा, हां हां. आणि कडधान्य काय भाजून घेतलेले आहे?
कडधान्य सगळे आदल्या दिवशी भाजायचे असतात, त्याच दिवशी भाजायचे नसतात.
हो.
सांगितलं नागोबाने.
उठला नागोबा आपला.
नागोबाने सांगितलं हो.
बाबा हलवा सगळी कामं जातील पडून.
हलवा जराशी, हलवा जरासा, हलवा जरा.
नागपंचमी निमित्त आमच्याकडे आज बनवतोय मोदक.
आणि हे काय बनवलंयस?
हे वाट्या ह्याच्यात आपण आहे ना देवाला नैवेद्य ठेवतो. वाट्यांमध्ये दही असणार आहे, ही चव आहे, साखर, पाच वस्तू आई ठेवते.
अच्छा.
कडधान्य भाजले.
चव चव म्हणजे हेच ना खोबऱ्याचं?
खोबऱ्याची चव,
कडधान्य.
कडधान्य. बोलवते. आई पानाचा विडा काय
पानाचा विडा ठेवायचा असतो.
म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन.
गणपती, हा हा गणपतीचा मान, पानाचा विडा.
अच्छा,
नागाचा वेल आणून त्याची पूजा करायची.
हां.
पानाचा विडा गणपतीसाठी, गणपती म्हणून पानाचा विडा मांडायचा आणि आपली पूजा करायची.
अच्छा.
नागोबाला दही, दूध, तूप सगळा व्हायचा. लाया ते टाकताना हे कर. गणपती विड्या, गणपतीच्या नावाने विडा काढायचा असतो, त्याची पूजा करायची, हळद कुंकू व्हायचा, नंतर त्याला दुर्वा व्हायचा, लाल जास्वंदीचा फूल व्हायचा. गणपती आपली सगळी इच्छा पूर्ण करतो म्हणून गणपतीला पहिले स्मरायचा असतो. आणि नागोबा म्हणजे गणपतीचाच अवतार आहे, त्याची पूजा करायची. आम्ही दरवर्षी नागोबाची पूजा करतो.
स्टार्ट.
अशा तांदळाच्या पिठाच्या अशा पाच वाट्या करायच्या असतात. एका वाटीत दही, एका वाटीत दूध, एका वाटीत कडधान्य, नागोबाला कडधान्य प्रिय आहेत. एका वाटीत खोबऱ्याचं चोळ केलेला असतो गूळ टाकून, आणि एका वाटीत साखर ठेवायची. अशा पाच वाट्या भरायच्या आणि नागोबाला नैवेद्य दाखवायचा. आणि का पोट भरून आपल्याला पण ना नागोबा देतो. आपण नागोबाला दिला का नागोबा पण आपल्याला पोटभर देते. लाया नको घाली ना, साखरेच्या ह्याच्यावरच टाकते लाया. एका वाटीत लाया टाकायच्या असतात. साखर साखर लायाच्या
घ्या करा.
परेश असला.
नमस्कार मग काकू काय.
तुम्ही पण नमस्कार करून घ्या.
हं.
बाबूला डोका टेकवायला आणताय ना?
दूध पिते ना. अगे हा एक फुल व्हा. नागोबाला चाफ्याचा फुल होता, राखी वेल मला नागाचा फुल व्हायलाच नाही ठेवलं, तो नागोबाला ठेवलाय. दुर्वा भारी उभ्या राहिल्या.
सोनू माझ्या पाठी करू.
जय जय शंकर. बाबा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आता चाललेत पंढरपूरला, संध्याकाळी जाणार आहेत. दरवर्षी बाबा जातात पंढरपूरला आणि नागपंचमीच्याच दिवशी जातात.
हे बघा, अशा पद्धतीने मोदक बनवलेले आहेत मी.
ऑफिसमध्ये कोणा समजलं बोलती नागपंचमी घरी साजरी केले, कामावर काय आला नाही.
सचिन, भारत भारत भारतने ट्रेनिंग दिलं.
हा?
भारतने ट्रेनिंग दिलं मला.
येडी हसती कर बंद.
मला लाईट गेली.
अशीच आहे. हॅलो.
लाईट सारखीच जाते.
इकडे बघ.
हा, घरीच आहे का? पाठवतो मी.
हसतंय ते.
तिला अशीच टाकेन दादा,
तिला घ्या.
हो, पाठवतो.
ती जाम हसत राहते ना.
नवऱ्यासारखीच आहे.
आता यांचे फोटो काढ.
आज पण नाही ना आला?
हे बघ, दोन दोन बोट खात बसलाय.
त्याला काम चाललं असेल तुमच्या बोलतो आपण त्याला माहिती.
मॉलिशला जायला नाही काय जीवात?
आमच्याकडे जुन्या काळातला मोदक पात्र आहे. आई, हा मोदक पात्र कोणी दिलाय तुम्हाला?
मला माझ्या भावाने कन्यादान दिलाय हा.
हा, पण हा जुन्या काळातला आहे की नाही?
कन्यादान आहे. एकोणीसशे शहाऐंशीचा आहे तो.
बाप रे.
असे मोदक भरायचे आणि वाफेवर द्यायचे.
अच्छा, मग केळ्याचं पान का ठेवलंय?
केळीच्या पानाने स्मेल येतो चांगला आणि मोदक चांगले लागतात.
हं. अच्छा, झालं सगळं जेवण झालं?
हो, झालं. आता नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्या पोरांना जेवायला द्यायचं.
हां. अच्छा, आता आम्ही आलेलो आहोत वहिनीकडे, मोठ्या दादाकडे. हा आमचा मोठा दादा आहे.
म्हणून मी केस बांधत आली.
आलो मोठ्या वहिनीकडे.
अहो, धुतलेच नव्हते मला त्या
आज नागोबाला
समोरच म्हणजे आता
आंटीच्या ह्याच्यामुळे.
दोनदा केले.
उरणचा रेल्वे स्टेशन कुठे आहे?
त्यामुळे उचला जाताना नाही तर न्याल नागोबा.
नागोबाच्या.
ठेवून देऊ का?
बघितलास का नाही?
ठेवता कशाला नाही नेऊ दे.
काय?
Required staff.
पुसूया ना त्याला.
नाही पोचला ना त्याला.
नको तो तिथे ठेवला ना, नको
उचला म्हणजे पिसत ठेवला.
मी पुजलाय, मग माझा न्याय देऊ मग
नेऊ दे. ने ने ने.
नाही.
Required staff for Gangapur C H F firm.
भारी बनवलाय तिने.
दाखव तिला नागोबा.
मला अंडा.
Account assistant.
हा बघा.
तिने बनवलं नागोबा दाखव त्यात.
हो, दाखवते, पूजा करतात ना.
Shipping and coordinating. Delivery order
तो बघ तिथं समोर ठेवला तो बघ. दिसला?
हा हा असं काय कॅमेऱ्यात बघायचं आहे. मग
असू दे, हाच तर ब्लॉग आहे.
का असंच बोलत आहे.
आली.
हा बघा, हा बघा, मस्त बनवलंय ना.
हा,
मला पण बनवून दिलं तर मी आता हळदी कुंकू व्हायला
तुम्ही पिंड पण बनवलं.
हो, पिंड पण मला वाटलं कलर केलाय हो ते भाय तिने ते हे काढल्यात ना
ते आदिवासी
तीन रेषा हा
तीन रेषा, त्या
नाही.
तुझाच डोका ग, आम्ही पण नाही सांगत त्यातच
हुशार आहे.
त्याच्याने जरा क्रिकेट कव्हर पाहिजे.
आहे, बाकी काय
असू दे, कशात तरी आहे ना.
तिथं माझी
नाचण्यात पण हुशार आहे, पण कंटाळा करते.
मग गरजेचं ना अभ्यासातच हवंय. आता अभ्यास बिभ्यास पाठी राहिलंय.
लागा.
पण घ्यायला लागेल का? आणि बोला बोला थांब.
हा छोटा नागोबा आहे ना, तो आमच्या सानूने बनवला आहे. दोन बनवलेत, एक मला पण दिलाय आणि एक तिने तिच्याकडे. मला वाटतं तिने श्रद्धाला पण दिलं असेल. आमच्याकडे एक वस्तू बनवली की चारी घरांमध्ये असते. हा रूलच झालाय आणि छोट्यांचा ते रूलच आहे. एक वस्तू आम्हाला घेतली की सगळ्यांना घ्यायची. छान बनवलंय, मस्तच.
झूम कर. दिसेना.
काय क्रिएटिव्हिटी केली बघ, मस्त वाटतंय. मग तू नकोस बाबा, जे आता नाही आहे. आणि ही आहे आमची आजी. आज आमच्या आजीचा पण वाढदिवस आहे. आज असती तर आणखीन मजा केली असती. मिस you आजी.
दहा बारा अजून काही तसं काय नाही.
नैवेद्य दाखवलेला आहे.
इथे पण सोड ना.
आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Bye bye.